चविष्ट खावी खावीशी वाटणारी, अजिबात कडू लागणार नाही अशी मेथीची भाजी आज बनवूया. या पद्धतीने तुम्ही जर ही भाजी बनवली तर अजिबात पाणी सुटणार नाही, कोरडी फटफटीत होईल आणि अगदी चविष्ट, अजिबात कडू लागणार नाही. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता साधारणतः एक पाव मेथी, एकदम फ्रेश मेथीची कोवळी पानं आणि कोवळी देठंसुद्धा मी इथे खुडून घेतलेली आहेत. मेथी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथीची भाजी करत असताना एक महत्त्वाची टीप, जर उद्या सकाळी तुम्हाला मेथीची भाजी बनवायची असेल तर आजच रात्री त्याला धुवून नितळत ठेवा, म्हणजे सगळं त्याच्यातलं पाणी निघून जाईल. संध्याकाळी जर भाजी बनवायची असेल तर सकाळीच धुवून चाळणीमध्ये त्याला नितळत ठेवा. वेळेवर जर तुम्ही ही भाजी धुतली आणि फोडणी घातली तर भाजीला बराच पाणी सुटतो आणि ते पाणी लवकर आटत नाही. भाजीसाठी लागणारं साहित्य तेच आहे, परंतु थोडंसं वेगळ्या पद्धतीने वापरलेलं आहे. हिरवी मिरचीच्या जागी कुटलेली लाल मिरची घेतलेली आहे. वाळलेली लाल मिरची मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट सुद्धा करू शकता. याच्या जागी हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची घालू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे पातळ आणि लांबसर चिरून घेतलेले आहेत. कांदा आवडत नसेल या भाजीमध्ये तर नुसती लसणाची सुद्धा फोडणी करू शकता. एकदा माझ्या पद्धतीने कांदा घालून बनवून बघा, खूप चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. गॅसवर कढई ठेवून अगदी पाव वाटी मी इथे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत. खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. थंड झालं की त्याच्यावरचं साल काढून आपण त्याला खडबडीत असं मिक्सरला लावून घेऊया. खूप त्याची बारीक पावडर करायची नाही, तर अगदी खडबडीत याप्रमाणे आपल्याला हा दाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता हिरव्या पालेभाज्यांना थोडंसं जास्त तेल असलं की त्या खायला खूप छान लागतात, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घालू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून छान तेलामध्ये तडतडू द्यायची. कांदा घालूया. थोडासा परतत आला की नंतर आपण लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालूया. अगोदरच जर गरम तेलामध्ये आपण कांदा घालण्याऐवजी लसण घातलं तर ते करपून जाते आणि एक कडवट वास त्या भाजीला लागतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. थोडासा कांदा सॉफ्ट होत आला की कुटलेली लाल मिरची घालूया. साधारणतः 1 टेबलस्पून मी इथे कुटलेली लाल मिरची घेतलेली आहे. ही अशी लाल मिरची कुटून घातली ना किंवा तुमच्याकडे चिली फ्लेक्स असतील तर ते सुद्धा तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता. खूप छान टेस्ट भाजीला येते. 1 मिनिटापर्यंत कांद्यासोबत मिरचीला सुद्धा परतून घेऊया. कांदा खूप जास्त करपवायचा नाही किंवा ब्राऊन करायचा नाही. फोडणी तयार आहे. आता मेथी घालूया आणि फोडणीमध्ये छान परतून घेऊया. मेथी अगोदरच धुतलेली असली आणि सगळं जर पाणी त्याच्यातलं निथळलेलं असलं ना तर पटकन ही भाजी बनवून तयार होते, नाहीतर भाजीला पाणी सुटतो आणि काही केल्या ते पाणी आटत नाही, खूप वेळ जातो त्यामध्ये आपला. ते बघू शकता अजिबात भाजीला पाणी सुटलेलं नाही आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. आता चवीनुसार भाजीमध्ये मीठ घालूया आणि दाण्याचा कूटसुद्धा या स्टेजला आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचा आहे. दाण्याचा कूट थोडासा जाडसर असला तर भाजी खाताना एक वेगळीच मजा येते. या दाण्याच्या कुटामुळे भाजीला खूप छान आणि चविष्ट अशी टेस्ट येते, भाजी कडवट लागत नाही. आता बरेच जणांचा असा प्रश्न असतो की आमच्या हिरव्या पालेभाज्यांना असा हिरवा रंग येत नाही, पण इथे तुम्ही बघू शकता आपल्या मेथीच्या भाजीला अगदी हिरवा कंच जशी आपण धुतलेली भाजी होती सेम तोच कलर या भाजीला आलेला आहे. याचं कारण म्हणजे भाजी बनवताना खूप जर जास्त भाजीला पाणी सुटलं तर ते आटवता आटवता काय होतं ना, जो भाजीचा ओरिजिनल रंग असतो ना तो सुद्धा फिका पडतो. तर आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.